सध्या झी मराठी ही वाहिनी टी आर पीच्या यादीत नंबर दोन वरती आहे. मात्र ही वाहिनी नंबर वन होण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे. काही लोकप्रिय मालिका बंद केल्या आहेत, तर काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आहेत, तर काही मालिकांच्या वेळात सतत बदल केला जात आहे. झी मराठी वाहिनीचे आता या आठवड्याचे टी आर पी रिपोर्ट समोर आले आहेत. तर मग जाणून घेऊया या आठवड्यात कोणती मालिका आघाडीवर आहे आणि कोणती मालिका पिछाडीवर आहे. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया तेजश्री प्रधानची मालिका नंबर वन वरती आहे की नंबर दोन वरती. नंबर नऊ वरती आहे लाखात एक आमचा दादा ही मालिका एक पॉईंट एकच्या रेटिंगसह. नंबर आठ वरती आहे सावळ्याची जणू सावली दोन पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. नंबर सात वरती आहे तुला जपणार आहे दोन पॉईंट एकच्या रेटिंगसह. तर नंबर सहा वरती आहे पारू ही मालिका दोन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. आता जाणून घेऊया झी मराठीच्या टॉप फाईव्ह मालिका. नंबर पाच वरती आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका दोन पॉईंट सातच्या रेटिंगसह. नंबर चार वरती आहे नवी मालिका शिवानी सोनारची तारिणी दोन पॉईंट आठच्या रेटिंगसह. तर नंबर तीन वरती आहे तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना मालिका दोन पॉईंट नऊच्या रेटिंगसह. तर नंबर दोन वरती आहे लक्ष्मी निवास ही मालिका तीन पॉईंट दोनच्या रेटिंगसह. आणि नेहमीप्रमाणेच याही वेळी झी मराठीची नंबर वन मालिका बनली आहे कमळी. कमळी या मालिकेने तीन पॉईंट पाचचा टी आर पी घेतला आहे. तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा टी आर पी रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला? मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.